एका थोर कवीने बोलताना असं म्हटलं होतं की नावामध्ये काय ठेवलेलं आहे, मात्र सर्व काही या नावामध्येच ठेवलेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावं यासाठी जेवढा मोठा संघर्ष या महाराष्ट्रामध्ये झाला तेवढा संघर्ष इतर कोणाच्याही नावासाठी झाला नाही. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये एका मुखाने, एका मताने ठराव पास करून देखील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याण्णव अशा एवढ्या मोठ्या कालखंडापर्यंत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव विद्यापीठाला देण्यात आलं नाही. दलित चळवळीची चळवळीमधील दलित कार्यकर्त्यांची जी मूळ मागणी होती नामांतराची, ही नामांतराची मागणी देखील बाजूला करून नाम विस्तार करण्यात आला, विद्यापीठाची फाळणी करण्यात आली आणि विद्यापीठाचे दोन भाग करून एका भागाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि दुसऱ्या भागाला स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ अशा प्रकारच्या दोन विभागामध्ये त्याची विभागणी करण्यात आली. याच नामांतराच्या आंदोलनाचं राजकारण करण्यात आलं आणि हे राजकारण करून त्यावेळेचे मुख्यमंत्री असणारे वसंतदादा पाटील यांना व्यूहनीती, कटनीती वापरून त्यांना राजकारणामधून बाजूला करण्यात आलं. साधारणपणे बाराशे गावे आणि अडीच पंचवीस हजाराच्या वर याच्यामध्ये दलित समाजातील लोकांवरती प्रभाव पाडणारा हा संघर्षमय आंदोलनाचा इतिहास कसा राहिलाय, रक्तरंजित इतिहास कसा आजपर्यंत घडत गेला यावरती एक दृष्टिक्षेप. एकोणीसशे बहात्तर साली दलित पॅन्थरची स्थापना झाली. या दलित पॅन्थरच्या स्थापनेच्या नंतर राजा ढाले, नामदेव ढसाळ, त्याचप्रमाणे जे व्ही पवार, त्याचप्रमाणे इतर त्या काळामधील विद्यार्थी दशेमधील जेवढे काही दलित समाजातील तरुण मुलं होती यांनी आपापल्या पद्धतीने महाराष्ट्रामधील दलित समाजावरती होणारे अन्याय आणि अत्याचार यांना वाचा फोडण्याचं काम केलं. ज्या ज्या ठिकाणी दलित समाजावरती अन्याय होत होते, अत्याचार होत होते, त्या ठिकाणातील गावाला जाऊन देण्यात येणारी भेट, त्या पीडित कुटुंबाला करण्यात येणारी मदत आणि एक प्रकारे आमच्याच समाजावरती अन्याय आणि अत्याचार का करण्यात येतोय, याच्यामध्ये जातीचा रंग कसा आहे, या सगळ्यांचा ज्वाला किंवा दगदगतोय हे दलित पॅन्थरच्या माध्यमातून समाजाच्या पुढे मांडण्याचं काम हे दलित पॅन्थर करत होते. मात्र दलित पॅन्थर याच्यामध्ये जेव्हा लीडर कोण होईल, नेता कोण होईल या गोष्टीला पकडून जेव्हा आत आपसी मतभेद झाले आणि यालाच गोष्टीला अनुसरून साधारणपणे एक ते दीड वर्षाच्या आतमध्येच दलित पॅन्थरची फुटाफूट झाली. एका बाजूला नामदेव ढसाळ, दुसऱ्या बाजूला जे व्ही पवार, तिसऱ्या बाजूला राजा ढाले अशा प्रकारचे दलित पॅन्थरचे वेगवेगळे गट तट पडलेले आपण पाहिले. सगळ्यात अगोदर या महाराष्ट्रामध्ये गंगाधर गाडे सर यांनी मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं अशा प्रकारची मागणी केली. ही मागणी केल्याच्या नंतर तशा प्रकारचे निवेदन, आंदोलन आणि मोर्चे महाराष्ट्रातील ठिकठिकाणातील भागांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये अधूनमधून करण्यात येत होते.
सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात यावं अशा प्रकारचा ठराव पास करून घेण्यात आला. मात्र त्याच्या अगोदर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी त्यावेळेचे मुख्यमंत्री असणारे वसंतदादा पाटील यांनी मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याची घोषणा किंवा आश्वासन दिलं होतं आणि याच कारणामुळे वसंतदादा पाटील यांच्या विरोधामध्ये कूटनीती राजकारण वापरून त्यांना राजकारणामधून बाजूला करण्यात आलं आणि शरदचंद्रजी पवार साहेब हे महाराष्ट्र राज्याचे त्यावेळेचे सगळ्यात कमी वयाचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. सत्तावीस जुलैला सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला विधानसभा आणि विधान परिषद अशा दोघांमध्ये ठराव पास झाल्याच्या नंतर देखील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंतचा कालखंड हा दलित समाजाला मोजावा लागला. याच्या याच कालखंडामध्ये जर तुम्ही पाहिलं तर रिडल्स इन हिंदुझमचं आंदोलन असेल, गवई बंधूंचे डोळे फोडण्याचा प्रकार असेल, त्याचप्रमाणे बाराशे गाव या सगळ्या आंदोलनाच्या धगामध्ये सामील झालेले होते. दलित समाजातील लोकांवरती अन्याय अत्याचार करण्यात येत होते. दलित समाजातील लोकांना गावाच्या बाहेर काढण्यात येत होतं. दलित समाजातील आया बहिणींवरती अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार करण्यात येत होतं की त्यांच्या एका गावामध्ये तर दलित समाजातील महिलेचे स्तन देखील कापण्यात आलेले होते. या सगळ्यांची माहिती तुम्हाला गुगलवरती मिळेल, या सगळ्यांची माहिती तुम्हाला वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये मिळेल आणि या सगळ्यांच्या आंदोलन करून दलित समाजाच्या हातामध्ये नेमकं लागलंय तरी काय? दलित समाजाची जी मूळ आणि महत्वाची मागणी होती नामांतराची, ही नामांतराची मागणी देखील सरते शेवटी दलितांच्या पदरामध्ये देखील पडली नाही. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या नंतर रिडल्स इन हिंदुझमचं आंदोलन जेव्हा सुरू झालं तेव्हा याच रिडल्स इन हिंदुझमच्या माध्यमातून दलित समाजावरती कोणत्या समाजाने सगळ्यात जास्त अन्याय आणि अत्याचार केला याचा देखील जर तुम्ही वाचन केलं तर तुम्हाला कळून येईल की पर्टिक्युलर जातीच्या नावावरती दलित समाजातील बौद्ध समाजाला कशा प्रकारचं टार्गेट करण्यात आलंय. त्यावेळेचे मुख्यमंत्री असणारे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या घराबाहेर ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण यांनी स्वतःच्या अंगावरती रॉकेल ओतून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावं यासाठी स्वतःच्या अंगावरती रॉकेल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेच्या वर्तमानपत्रामध्ये, त्यावेळेच्या मासिकांमध्ये, त्यावेळेच्या पाक्षिकांमध्ये सगळ्याच वर्तमानपत्राच्या हेडलाईनमध्ये आणि पहिल्या पानावरती एका मुलाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळावं म्हणून स्वतःच्या अंगावरती रॉकेल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला, तोही वर्षा निवासस्थानाच्या बाहेर म्हणून सगळ्याच वर्तमानपत्रामध्ये त्या प्रकारच्या बातम्या ह्या त्या काळामध्ये छापून आलेल्या होत्या.
ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण हे जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळी दस्तूर खुद्द माईसाहेब आंबेडकर या हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी गेलेल्या होत्या आणि त्यांना मानसपुत्र देखील त्यांनी मानलेलं होतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावासाठी एका मुलाने स्वतःच्या अंगावरती रॉकेल टाकून पेटून घेतलं म्हणून माईसाहेब दस्तूर खुद्द त्यावेळी हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण यांना भेटण्यासाठी गेलेल्या होत्या. नामांतराच्या आंदोलनामध्ये भरपूर साऱ्या नेत्यांनी जर सहभाग घेतला, याच्यामध्ये राजा ढाले असतील, जवी पवार असतील, नामदेव ढसाळ असतील, गंगाधर गाडे असतील, रामदासजी आठवले साहेब असतील, जोगेंद्र कवाडे असतील, ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण असतील. मात्र या सगळ्या नेत्यांच्या व्यतिरिक्त गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, नगरामध्ये, वस्त्यांमध्ये असे काही तरुण कार्यकर्ते होते जे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने मिळेल त्या साधनांचा उपयोग करून आपापल्या शक्य होईल त्या पद्धतीने आंदोलनामध्ये भाग घेत होते. या सगळ्यांनीच खऱ्या अर्थाने नामांतराच्या चळवळीला त्यांनी सहकार्य केलं आणि नामांतराच्या चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्या एका संघटनेला, कुठल्या एका नेत्याला या आंदोलनाचे श्रेय देता कामा नये, कारण की या सगळ्या आंदोलनामध्ये सगळ्याच लोकांनी आपापल्या पद्धतीने मिळेल त्या गोष्टींचा सहारा घेऊन या आंदोलनामध्ये पाठिंबा दर्शवला होता किंवा त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता. या आंदोलनामध्ये जर तुम्ही बघितलं तर पोचीराम कांबळे, जनार्दन मेवाडे, गौतम वाघमारे, सुहासिनी बोनसडे, गोविंद भुरेवार, रोशन बोरकर, भालचंद्र बोरकर, अविनाश डोंगरे, नारायण गायकवाड, शब्बीर अली शब्बीर अली काजिल हुसेन, चंदर कांबळे, डोमाजी कुत्तारमारे, जनार्दन मस्के, रतन मेंढे, कैलास पंडित, रतन परदेशी, दिलीप रामटेके, ज्ञानेश्वर साखरे, अब्दुल सत्तार, प्रतिभा तायडे, दिवाकर थोरात, मनोज वाघमारे, शिला वाघमारे अशा लोकांनी या आंदोलनामध्ये अशा लोकांना शहीदत्व प्राप्त झालं किंवा या आंदोलनामध्ये ते शहीद झाले. आजही तुम्ही गुगलवरती जर जाऊन या आंदोलनाच्या संदर्भामध्ये जर इन्फॉर्मेशन कलेक्ट करायचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला या आंदोलनामधून कशा प्रकारे दलित समाजाला टार्गेट करण्यात आलं, कशा प्रकारे त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करण्यात आले, इवन दलित समाजातील लोक ज्या विहिरीमधून पाणी पित होते त्या विहिरीमध्ये विष्ठा कालवण्याचं काम, शेण टाकण्याचं काम कशा प्रकारे करण्यात आलं, लोकांना गावाच्या बाहेर कसं टाकण्यात आलं, हा सगळा इतिहास तुम्हाला गुगलवरती आज देखील जाऊन उपलब्ध होईल. सहा डिसेंबरच्या रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणारी येणारी जनता हीच जनता एक तारखेला भीमा कोरेगाव या ठिकाणी आपल्या पूर्वजांना मानवंदना देण्यासाठी येते आणि तीच जनता पुढे चालून चौदा तारखेला नामांतराच्या ठिकाणी शहीद झालेले लोकांना अभिवादन करते. त्याचप्रमाणे या आंदोलनाचा इतिहासाची पूर्णतः उजळणी करण्यासाठी त्या ठिकाणी एकत्र येत असते. ज्याप्रमाणे सहा डिसेंबर भीमा कोरेगाव असतो त्याच पद्धतीने चौदा तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यापीठाच्या बाहेर देखील लाखोच्या संख्येने लोक एकत्र येतात आणि हा इतिहास काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करतात. महत्वाचं म्हणजे या आंदोलनामधून दलित समाजाच्या हाताला नेमकं काय लागलं? कारण की दलित समाजाची महत्वाची आणि मूळ मागणी होती ती म्हणजे नामांतराची. ही नामांतराची मागणी देखील दलित समाजाच्या हातामध्ये लागली नाही, कारण की नामांतराच्या ऐवजी नामविस्तार करण्यात आला. विद्यापीठाचे दोन भाग करण्यात आले, विद्यापीठाची फाळणी करण्यात आली. एका भागाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव देण्यात आलं, तर दुसऱ्या भागाला स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ अशा प्रकारचं नाव देऊन नामांतराच्या ऐवजी नामविस्तार करण्यात आला. नामांतराच्या ऐवजी फाळणी करून दोन भाग करण्यात आले.